एसटी कंडक्टरसोबत सुट्ट्या पैशावरून होणार वाद कायमचा मिटणार एसटी महामंडळाचा मोठा निर्णय राज्यात एसटी बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे कमी दरात राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी एसटीचा पर्याय उत्तम मानला जातो एसटी प्रवासावेळी सुट्ट्या पैशांवरून कंडक्टरसोबत वाद आता सर्वसाधारण बाब झाली आहे तिकिटासाठी सुट्टे पैसे नसतील तर अनेक प्रवाशी कंडक्टरसोबत हुज्ज्यात घालताना दिसतात पण आता हा वाद कायमचा मिटणार आहे एसटी महामंडळाने यासंदर्भात मोठा निर्णय घेत प्रवाशांना गुड न्यूज दिली प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली यांसंदर्भात त्यांनी प्रशासनाला सूचना केल्या आहेत सुट्ट्या पैशावरून वाहक आणि प्रवाशांच्या मध्ये वाद होऊ नये यासाठी एसटीने प्रवाशांना यूपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचे आवाहन केले आहे या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय मागील काही दिवसांपासून यूपीआय पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढले आहे याबरोबरच महामंडळाने परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये शंभर रुपयापर्यंत सुट्टे पैसे देण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले आहेत त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यातील सुट्ट्या पैशावरून होणारे वाद टाळले जाऊ शकतात एस टी महामंडळाने प्रत्येक वाहकाकडे अँड्रॉइड इलेक्ट्रॉनिक तिकीट इश्यू मशीन दिले आहेत या मशीनच्या माध्यमातून यूपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढले जाऊ शकते त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढताना या यूपीआय पेमेंटचा वापर केल्यास सुट्ट्या पैशामुळे होणारे वाद टाळता येतील अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली होती त्यानुसार महामंडळाने यूपीआय पेमेंट वाढविण्यासाठी प्रयत्न केला गेल्या काही दिवसांमध्ये युपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली असून मागील काही दिवसांच्या तुलनेमध्ये युपीआय पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढले आहे एका परिपत्रकाद्वारे यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत त्यानुसार वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन म्हणून सुट्टे पैसे देण्यात यावेत अशा सूचना महामंडळाने स्थानिक प्रशासना दिल्या आहेत भविष्यात वाहक आणि प्रवासी यांच्यामध्ये सुट्ट्या पैशावरून वाद उद्भवणार नाहीत याची काळजी महामंडळाने घ्यावी अशी सूचना देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी तानाजी कांबळे पुणे